राजस्थान.
कल की सुबह रघु की आखिरी सुबह होगी. खरं बोला, खरं बोला.
मला मुंबईला शांत बघायचंय.
यस.
ए नाच ग, कसं टांग टांग नाचायला पाहिजे.
एकदा का पायी घुंगरं बांधली की आयुष्याच्या शेवटापर्यंत त्यांच्या तालावर नाचवतात. एकदा का ओठ रंगवले की सगळी दुःख काळजात दडपून टाकायची आणि लावणीचा ठेका पकडायचा. असा एखादा कोणीतरी या स्त्रियांच्या आयुष्यात येतो आणि तिला आई होण्याचं भाग्य देऊन जातो.
आपलं जगणं म्हणजे उकरड्याची घाण हाय घाण, ज्यात साऱ्या गावची घाण येऊन पडती.
गरीब कलावंत बायका ही आणि ही ढोलकी आणि घुंगर म्हणजे त्यांची भाकरी आहे रे. आणि जर तुम्ही त्यांची भाकरीच फेकून दिली तर त्यांनी पोट भरायची कशावर?
ए, काय हाल चालल्यात शाळेचं? त्या नाचणारणीच्या पोराला कोण घेत नाही ना खेळायला?
मला माझ्या आईचं स्वप्न पूर्ण करायचंय.
जगात आजही खरं प्रेम आहे. जेव्हा आपण एखाद्यावरती जीवापाड प्रेम करत असतो आणि पुढच्या व्यक्तीला त्या प्रेमाची कदर नसते, तेव्हा हे समजून जायचं की त्या व्यक्तीपेक्षा कितीतरी पट जास्त प्रेम करणारी व्यक्ती आपल्या नशिबात आहे. फक्त ती आपल्याला ओळखता आली पाहिजे.
तुमची पाखरं लय फडफडत होती, गेली की उडून.
लोक म्हणतात ते खरं आहे. नाचणाऱ्या बायच्या पायात जेवढे घुंगरं असतात ना, तेवढीच त्यांची माणसं असतात.
अरे ज्या घुंगरानं आजपर्यंत जगवलं ते घुंगरूच तुझ्यासाठी सोडलं.
मला कुणीही काही ठरवा, मला नाही जगाची पर्वा. ही काया तुम्हा अर्पण, मग तुमच्या नावानच मिरवा.
त्याचं बालपण गेलं ते घुंगरांचा आणि ढोलकीचा आवाज ऐकत. आज तो यू पी एस सी उत्तीर्ण झालाय. प्रत्येकानं पाहावीच अशी अंगावरती काटा आणणारी आणि अवाक करणारी ही मायलेकाची गोष्ट.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.